कार्यक्रम पार पाडून दे रे बाबा. त्याबद्दल या तुला तू पण
होय महाराजा, जरा जोरदार टाळ्या वाजवून लावूया.
आतापर्यंत जशी तू साथ दिली तशी साथ दे. याच्या पुढे पण भरभराटी या मंडळाची होऊ दे, असं तू पाठीशी उभं राहो. काय जरी क्लेश पाणी असं प्रत्येकाच्या पाठीवरती घालून दे आणि मला असं राखात रखवाले आता रे बरा कर माझा गणपती बाप्पा.
कोकणात असा घराणा खरोखर देवाजवळ पोहोचतो हा घराणा. छानपैकी आपल्या या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. कार्यक्रमाचं दीप प्रज्वलित सुद्धा झालेलं आहे. तरी ह्या कार्यक्रमाचा जो प्रस्ताव आहे, जो प्रवास आहे, जे 2015 पासून जी उतुंग भरारी या मंडळाने घेतली आणि त्या प्रवासामध्ये ह्या मंडळाने जे कला, क्रीडा, आरोग्य, शैक्षणिक आणि सांस्कृतिक आणि तसेच सामाजिक ह्या कार्यातून एक बोध या समाजाला दिला. तर मी त्यांना विनंती करत की आपण थोडक्यामध्ये आपला कार्यक्रम आटपायचा आहे, जास्त वेळ न घेता थोडक्यामध्ये या कोकण रहिवासी मंडळाच्या बद्दल आपण प्रस्ताव हा सर्वांसमोर आपण मांडायचा आहे. तर मी विनंती करतो.
बस बस बस.
मित्रो, सामाजिक कार्य या मंडळाने अगदी निस्वार्थपणे या समाजामध्ये त्यांनी मांडलं आणि आपण ते तेही लोक पाहिलेलं आहे आणि आपणही आपलाही सहभाग सतत त्याच्यामध्ये राहिलेला आहे. मंडळाचा हा प्रवास सामाजिक दृष्ट्या या दुसऱ्या समाजाला प्रेरणा देण्यासारखा आहे. खरोखरच या मंडळाचं जेवढं कौतुक करेल तेवढं कमीच आहे. आज 2015 साली हे मंडळ स्थापन झालं आणि ह्या मंडळाने जो जोमाने कामाला सुरुवात केली ते कुठे थांबलेच नाही आणि त्याच्यामध्ये या महिला वर्गांचाही मोठा हात आहे आणि पुरुष वर्गांचाही हात आहे. खरोखरच या टिटवाळ्यातील कोकण मंडळाला अगदी उंचावर नेऊन ठेवण्यासाठी जे कार्य नवीन संकल्पना राबवल्या खूप कौतुकास्पद आहे. मित्रो, तर मी आज या कोकण रहिवासी मंडळाने आतापर्यंत केलेल्या कामांचा जो प्रस्ताव आहे, कामाचा आलेख आहे, तो आपल्यासमोर मी सादर करतो. कोरोना काळामध्ये कोरोना काळ आपल्या तर जाणता, कोरोना काळ किती भयान आपल्या ह्या देशामध्ये येऊन गेला. तर कोरोना काळामध्ये त्यांनी गरजू रुग्णांना मंडळाच्या वतीने मोफत लस उपलब्ध करून, जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. खरंच या मंडळाने एवढं छानपैकी म्हणजे दुसऱ्याचा त्यांनी या लसीच्या माध्यमातून जीव वाचवलेला आहे आणि लोकांचं आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी त्यांनी याच्यातून प्रयत्न केलेला आहे. तसेच सन 2020 आणि 21 या काळामध्ये आर्थिक संकट ज्या ज्या कुटुंबावर ओढवली गेली, खरोखरच कोरोना काळामध्ये सगळा नोकरी धंदा व्यवसाय आपलं तुम्ही तर जाणता, आपण स्वतः त्याचे एक प्रकारचे हे आहे की त्या वेळेला ट्रेन वगैरे सर्व बंद होत्या, जायला काम धंद्यालाही जायला लोकांना खूप अडचणी होत होत्या आणि त्यामुळे आर्थिक परिस्थिती खूप खराबाची हलाखीची होती. अशा वेळेला या कुटुंबाच्या मंडळांनी सुद्धा किराण्याचं साहित्य, जी किट जी महिन्याला आपण जेवण खावण करतो घरामध्ये, ते किराण्याची किट सुद्धा प्रत्येक अशा कुटुंबाला त्यांनी वाटप केलेलं आहे. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. असं यांचं हे खरोखर विलोभनीय असं हे कार्य, अतुलनीय असं हे कार्य या मंडळाचं आहे. तसंच सन 2000 मध्ये जेव्हा पाऊस जोरदार झाला, जेव्हा या टिटवाळ्यामध्ये पाऊस जोरदार झाला, त्यामुळे त्यांनी ज्यांच्या ज्यांच्या घरामध्ये पाणी भरलं होतं, ज्यांची आर्थिकदृष्ट्या हानी झाली होती, अशा कुटुंबियांना त्यांना घरी जाऊन त्यांनी आर्थिक मदत दिली होती. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. बघा, मंडळाचं कौतुक होत आहे. मंडळ तुमचं आहे, आमचं आहे, आपल्या सर्वांचं आहे. आपल्या मंडळाने एवढी मोठी उंची उडी घेतलेली आहे आणि तिचं कौतुक आज सन्माननीय हे स्वतः एक मोठे सामाजिक कार्यकर्ते, गरिबांना त्यांनी कित्येक केलेलं आहे आणि त्यांच्या समोर हा प्रस्ताव आपण मांडतोय. त्यांनाही अभिमान वाटला पाहिजे की या मंडळ, या कोकण मंडळाने केवढी मोठं काम केलेलं आहे. तर मित्र हो, अशा पद्धतीमध्ये या कोकण मंडळाने आपल्या सामाजिकच्या अंगभूत माध्यमातून हे सामाजिक कार्य त्यांनी घडवलेले आहे. तसेच इंदिरानगर, नांदप रोड, घोडसई रोड परिसरातील पाण्याच्या समस्या असतील किंवा रस्त्याच्या संदर्भात काही गोष्टी अडचणी असतील तर त्यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिका प्रशासनाकडे वेळोवेळी पत्रव्यवहार करून हा प्रयत्न मिटवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. म्हणजे ह्या सामाजिक दृष्ट्या त्यांनी रहिवासी आपल्या टिटवाळ्यामध्ये आजूबाजूला राहतात, त्यांच्यासाठीही या कोकण मंडळाने खरोखरच कौतुक करण्यासारखी ही गोष्ट आहे. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
आणि विशेष या मंडळाचे जे अध्यक्ष आहेत म्हणजे माननीय यशवंतजी परब, खरोखरच अगदी शांत स्वभावाचे अशी व्यक्तिमत्व आणि नवीन काही ऊर्जा या मंडळामध्ये आणण्याची संकल्पना त्या नेहमीच राबवत होतात. खरोखरच मी त्यांचेही धन्यवाद देतो की तुम्ही 2015 साली जो मंडळ स्थापन केला आणि तो एवढा उंचीवर त्यांनी पोहोचवलेला की त्याचा स्नेह मेळावा इथं होत आहे. त्याबद्दल मी अध्यक्षांचे सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. असा हा प्रस्ताव कोकण रहिवासी मंडळाचा होता आणि खरोखरच हे मंडळ दिवसेंदिवस नवीन नवीन संकल्पना पुढे घेऊन जात आहे. आता दरवर्षी एक सांस्कृतिक माध्यमातून या मंडळाने सांस्कृतिक माध्यमातून नवीन नवीन काही कार्यक्रमही राबवले. ते म्हणजे हळदी कुंकू समारंभ. दरवर्षी हा हळदी कुंकू महिलांचा मोठ्या जोमाने ते इथं आयोजित करतात. तसंच ज्येष्ठ नागरिक सन्मान सोहळा, ज्यांची वयाची 70 वर्षे किंवा जास्त झाले अशा ज्येष्ठ नागरिकांचाही ते सन्मान करतात. तसंच 10वी 12वी विद्यार्थ्यांचा गुणगौरव, खरोखर म्हणजे शैक्षणिक दृष्ट्या सुद्धा ते ह्या कोकण मंडळाच्या माध्यमातून त्यांना त्यांचा गौरव ते करतात. तसंच धार्मिक सहल, जी वार्षिक सहल आपण त्यांना म्हणतो, एक कोकण मंडळाची एक धार्मिक सहल सुद्धा ते आयोजित करतात. तसंच गणपतीला जाताना खूप मोठा प्रश्न असतो आपल्या कोकणामध्ये जाताना. जरी 2-3 महिने जरी आपण रिझर्वेशन करायचं म्हटलं तरी सुद्धा ते रिझर्वेशन आपल्याला मिळत नाही, परंतु त्यांनी त्यासाठी एसटीची सुद्धा सोय केली. आपल्या कोकण बघा, जोरदार टाळ्या होऊन जातात. तर आपल्या कोकणामध्ये गणपती सण, शिमगा अशा गोष्टीने जोरदार होतात आणि त्या 15 दिवसापूर्वी त्याला प्रारंभ होतो आपल्या गावामध्ये आणि आपले सर्व मंडळी, कोकणस्थ मंडळी आपल्या गावी जाण्यामध्ये आतुर असतात आणि ते दरवर्षी जात असतात. तर अशा माध्यमातून या कोकण मंडळाने, कोकण मंडळ टिटवाळा यांनी छान छान असे उपक्रम शैक्षणिक तसेच सामाजिक माध्यमातून त्यांनी राबवलेले आहे. खरोखर त्यांचे कौतुक करावे तितके कमीच आहे. जरा एकदा पुन्हा सर्व पदाधिकारी आणि तसेच सभासद यांचे मनापासून मी अभिनंदन करतो. तर आपण आज आपल्याकडे लाभलेले सन्माननीय विक्रमजी बापट साहेब यांना मी विनंती करतो, आपण आमच्या कोकण रहिवासी मंडळातर्फे आपण दोन शब्द, प्रेमभरे असे दोन शब्द आपण बोलावे, ताकी आम्हालाही बरं वाटेल. आपण आज वेळात वेळ काढून उपस्थिती दिली तर आपण जरूर बोलावं.
नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम कोकण रहिवाशी मंडळ टिटवाळा. कोकण म्हटलं की मला असं वाटतं की माझ्या मनामध्ये संकल्पना अशी, कोकण म्हटलं म्हणजे प्रेमळ माणसं. आणि जेवढी जेवढी कोकणी माणसं मला भेटली ती सगळी खरोखर प्रेमळ आहेत. आणि मला असं वाटतं कोकणी माणसांचा आपल्या इतिहासामध्ये खूप मोठं योगदान आहे. शिवरायांच्या काळामधल्या बऱ्याचशा गोष्टी ज्यावेळेला ऐकतो त्यावेळेला कोकणातल्या बऱ्याच लोकांनी, बऱ्याच मावळ्यांनी आपल्या शिवछत्रपतींना प्रचंड मदत केलेली आहे. ते किस्से आपण लहानपणापासून ऐकत आलोय. मला खरोखर आज आनंद झाला की आपल्या टिटवाळ्यामध्ये एक कोकण रहिवाशी मंडळ 2015 सालापासून जे काही काम करतंय, कानावरती मध्ये मध्ये माझ्या यायचं, पण आज या कार्यक्रमाला मला आमंत्रण दिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. टिटवाळ्यात माझा जन्म झालाय. गुहागर हे आमचं कुलदैवत आहे, व्याडेश्वर. त्याच्यामुळे कोकणात जाण्याचा प्रसंग गुहागरच्या निमित्ताने बऱ्याच वेळेला आलाय. जेवढं कोकण मी फिरलोय तेवढं मला कुठेतरी असं वाटतं की आपल्या देशामध्ये मला वाटतं सगळ्यात सुंदर आणि अतिशय समृद्ध असा जो भाग असेल तो कोकणाचा, असं माझं स्वतःचं मत झालंय. एकच गोष्ट मला म्हणजे मी ज्या क्षेत्रामध्ये काम करतोय, म्हणजे मी टिटवाळ्यात लहानपणापासून असल्यामुळे टिटवाळ्यातले आरोग्यविषयक जे काही प्रश्न होते त्याच्या बाबतीमध्ये लहानपणापासून आपसूक लक्ष गेलं, घरातली परिस्थिती तशी होती त्यामुळे. आणि नंतर हिंदुजा हॉस्पिटलमध्ये 19 वर्ष काम केल्यानंतर ज्यावेळेला असं समजलं की मुंबईमधल्या एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये एवढ्या सगळ्या सुविधा आहेत आणि माझ्या गावामध्ये काही नाही आहे, तर आम्ही सर्व मित्रांनी, टिटवाळ्यातल्या मित्रांनी एकत्र येऊन 12 वर्षाच्या संघर्षानंतर महागणपती हॉस्पिटल सुरू केलं. गेली 12 वर्षाची सर्व्हिस त्या हॉस्पिटलमध्ये झालेली आहे. फक्त एकाच गोष्टीची खंत आहे की समाजातल्या तळागाळातल्या प्रत्येक लोकांपर्यंत आरोग्य व्यवस्था पोहोचवायची असं स्वप्न आहे, पण ते पोहोचवायला पैसा फक्त मध्ये आड येतो. त्याच्यामुळे आपल्याकडे जेवढं शक्य होईल, जेवढी मदत करणं शक्य होईल तेवढं करण्याचा गेली 12 वर्षामध्ये प्रयत्न केला आम्ही मित्रांनी. आणि मला हे सांगताना डेफिनेटली एक समाधान वाटलं की लहानपणापासून 40व्या वर्षाच्या होईपर्यंत हे हॉस्पिटल नव्हतं, त्यावेळेला माझ्यासमोर कितीतरी लोकांचा मृत्यू वेळेवरती ट्रीटमेंट न मिळाल्यामुळे झाला. आणि त्याच्यामुळे आपल्या घरातल्या माणसाला आपण काही मदत करू शकलो नाही ही जी खंत होती, ती खंत गेल्या 12 वर्षामध्ये मी बघितलं की आपण भरपूर लोकांचा जीव वाचवायला यशस्वी ठरलो. त्याचबरोबर एक गोष्ट तर नक्कीच एक समाधान प्रत्येकाला वाटलं की आपण आपल्या प्रियजनांकरता शेवटपर्यंत 100% प्रयत्न केले, ते श्री महागणपती हॉस्पिटलच्या सेवेच्या माध्यमातून साध्य झालंय. अजून मी बघताना नेहमी टिटवाळ्याकडे बघताना मी नेहमी वरून बघतो की टिटवाळ्यामध्ये आता आरोग्य व्यवस्था सुधारायला लागली आहे, वेगवेगळी चांगली हॉस्पिटल्स यायला लागली आहेत. मला कुठेतरी असं वाटतं की प्रत्येक डॉक्टर हा आपल्याकडे येणाऱ्या पेशंट्सना पूर्णपणे बरं करणं हेच त्याचं ध्येय असतं.
दुसरी जी बाजू आहे तुम्हाला सांगतो, सेकंडरी केअर लेवलचं जे हॉस्पिटल आहे ते चालू म्हणजे ते चालवण्याचा जो काही खर्च असतो तो प्रचंड असतो, आमच्या लक्षामध्ये आलं. ज्यावेळेला आम्ही हॉस्पिटल सुरू केलं त्यावेळेला आम्हाला असं वाटलं नव्हतं की बाबा एवढा खर्च असेल, पण जे डॉक्टर्स असतील, जे नर्सिंग स्टाफ असेल किंवा ते चालवण्याचं जी काही यंत्रणा असते ते चालवण्याचा खर्च प्रचंड आहे. फक्त आम्ही 12 वर्षे का चालू ठेवू शकलो, कारण की आम्ही कुठेही नफ्या तोट्याच्या गणितामध्ये गेलेलो नाहीये, त्याच्यामुळे आम्हाला हे चालू ठेवायला काही अडचणी नाही आहेत. आणि आजूबाजूच्या जवळजवळ 55 ते 56 खेडेगावांमध्ये आम्ही रेग्युलरली जातोय कॅम्पच्या माध्यमातून, आदिवासी पाड्यांवरती जातोय, अशा ठिकाणी पोहोचायचा प्रयत्न करतोय जिथे डॉक्टर पोहोचत नाहीत आणि तिकडच्या लोकांच्या ज्या काही आरोग्यविषयक समस्या आहेत त्याला आम्ही मदत करण्याचा प्रयत्न करतो. हे सगळं सांगण्याचं कारण तुम्हाला सर्वांना याच्याकरता आहे, कारण की मी बघतोय की कोकण रहिवाशी मंडळ बऱ्याचशा समस्यांवरती काम करतंय. मग ते आरोग्यविषयक सुद्धा आहे, ज्याचं तुम्ही लसीकरणासाठी तुम्ही मोफत हे केलं, त्याच्यानंतर तुम्ही लोकांच्या आर्थिक अडचणीच्या बाबतीमध्ये हे केलं. आमच्या हॉस्पिटलतर्फे, तुमच्या कोकण रहिवाशी मंडळातर्फे जर का तुम्हाला कुठेही अशा पद्धतीचं आरोग्यविषयक शिबिर उभं हे करायचं असेल तरी पण आम्ही त्याच्यासाठी तयार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुमच्यामध्ये अशी जर का जी लोकं असतील की त्यांना आर्थिक अडचणी आहेत आणि त्यांना ट्रीटमेंट घ्यायची आहे, तुम्ही हक्काने माझ्याकडे येऊ शकता. आम्ही नक्की करू, आम्ही करण्याचा प्रयत्न नक्की करतो या सगळ्या गोष्टी. आपल्या सगळ्यांची मिळून एक जबाबदारी आहे की आपलं जे काही हॉस्पिटल आहे ते आता सेकंडरी केअरचं त्याला टर्शरी केअरमध्ये कन्व्हर्ट करायचं. याचा अर्थ काय की तिथे हार्ट अटॅक आल्यानंतर कॅथलॅब, तिथे अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी होते किंवा तिथे न्यूरो सर्जरीज होतात, तिथे ह्या अशा लेवलचं हॉस्पिटल पर्यंत पोहोचण्याचं एक स्वप्न आम्ही सगळ्या मित्रांनी बघितलेलं आहे आणि मला खात्री आहे की तुम्हाला सर्वांच्या आशीर्वादाने आणि सहकार्याने आम्ही ते जरूर करू. पुन्हा एकदा तुम्ही मला इथे बोलवलं आणि दोन शब्द बोलण्याची संधी दिली, मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद विक्रमजी सर, तुम्ही छानपैकी आपले मनोगत आमच्या कोकण रहिवाशी मंडळ टिटवाळा इथं मांडले आणि खरोखरच मी स्वतः त्यांचा एक जे आपण त्यांना काय म्हणू आता त्याला, की मी साक्षी देतो की मी गेले 15 वर्ष स्वतः मी एक कोकणस्थ असून सामाजिक कार्य मांडा टिटवाळ्यात करतो. त्यांनी सांगितलं नाही, पण त्यांनी मला पुष्कळ सहकार्य केलेले आहे. जरा जोरदार टाळ्या होऊन जातात. इव्हन त्यांनी आदिवासी पाड्यामध्ये जी काय म्हणतात हा सिझरिंग त्यांनी बरेचसे आदिवासी पाड्यांमध्ये एकही पैसा न, आज सिझरिंगला पैसा किती लागतो, पण त्या एकाही आदिवासी महिलेकडनं पैसा न घेता त्यांनी मोफतमध्ये उपचार केलेला आहे आणि तिच्या बाळाला वाचवलंय. एक तर बाळ असं होतं की ते पेटीमध्ये ठेवले होतं, त्याचं काही चान्सच नव्हतं, पण त्यांनी रातोरात 3 वाजता रक्त पुरवठा त्या हॉस्पिटलने खरोखर महागणपतीचे खूप उपकार आहेत की त्यांनी त्या आदिवासी पाड्याच्या महिलेच्या त्या बाळाला पेटीमध्ये ठेवलेल्या त्यालाही त्यांनी वाचवलेलं आहे. आणि मी बरंचसं त्यांच्याकडे फायदा घेतलेला आहे. नेहमीच त्यांना कधी मला पाहिजे असेल कुठे शिबिर वगैरे आरोग्याचा, त्यांना फक्त बोललं की ते त्वरित तशी व्यवस्था करतात. त्याला जोरदार टाळ्या होत जातात. खरोखरच मी यशवंत परब यांना मनापासून त्यांचे अभिनंदन करून तुम्ही छानपैकी असे गेस्ट आपल्या या कोकण रहिवासी मंडळाला आणलेले आहेत. तर आता मी त्यांना विनंती करतो, यशवंतजी अध्यक्ष, मंडळाचे अध्यक्ष यशवंतजी परब, की त्यांनी त्यांचा सन्मान करावा. आपल्या शुभ हस्ते सन्मान्य श्री विक्रमजी बापट यांचा सन्मान करायचा आहे. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. वा, माझ्या कोकणाची काही करा असा सन्मान होताना मनामध्ये होतो या भरा. अशा सन्मानातच असे पाहुणे लाभले माझ्या या कार्यक्रमाला. धन्यवाद विक्रांती बापट, आपण छान मनोगतही सांगितले आणि स्नेहभाव एक जनजागृतीही केली आरोग्यविषयक, त्याबद्दल आपले या मंडळातर्फे मनापासून आभार व्यक्त करतो. मित्र हो, असा हा आपला मंडळ. हा, मी म्हणून ज्ञान साधना कोचिंग क्लासचे संस्थापक सन्मान्य श्री विशालजी पात्रे सर आले असतील तर त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे आणि स्थानबद्ध व्हायचं आहे. आलेले आहेत का? अजूनही काही आपल्याकडे असे पाहुणे म्हणजे मान्यवर मान्यवर यायचे आहे. आपण ह्या कार्यक्रमाला एक नवीन दिशा द्यायची आहे. ते या तर मी विक्रमजी बापट यांना आता काही कारणास्तव त्यांना वेळ नसतो, ते आता निघत आहेत. तर कोकण रहिवासी मंडळातर्फे त्यांना आम्ही अनुमती देऊन त्यांना विवाद करत आहोत. धन्यवाद. पुनश्च विक्रमजी बापट साहेब, असेच आपण येत जा, आमच्या हाकेला धावत जा. धन्यवाद.
कोणी जर मी नाव वाचत असेल
गडकिल्ल्यांचं संवर्धन आणि सगळं त्याचा युट्यूबर म्हणून आहात तुम्ही?
कोणी मान्यवर या स्नेह मेळावा कार्यक्रमासाठी उपस्थित झाले असेल, त्यांची मी नावं वाचत असेल, त्यांनी व्यासपीठावर स्थानबद्ध व्हायचं आहे. सन्माननीय सुरेशजी भोईर साहेब, श्री प्रदीपजी भोईर साहेब, सन्माननीय डॉक्टर योगेशजी कवटे साहेब, एकवीरा हॉस्पिटल, तसेच सन्माननीय श्री समीरजी रामचंद्र निसलकर, व्यापारी संघटनाचे अध्यक्ष, तसेच श्री मोहनजी कडेरी साहेब, कुणबी समाज कोकण टिटवाळा अध्यक्ष, तसेच श्री प्रदीपजी घाणेकर साहेब, राजेश्री शिवछत्रपती कोकण प्रतिष्ठान अध्यक्ष, तसेच श्री सुनीलजी कुट्टेकर साहेब, रेल्वे प्रवासी सामाजिक संस्था कल्याण सावंतवाडीचे अध्यक्ष, तसेच श्री दिनेशजी मोहिते साहेब, गड किल्ले पर्यटक असेल तर त्यांनी या व्यासपीठावर स्थानबद्ध व्हायचं आहे.
हो, मी तेच म्हटलं.
तसेच श्री मिलिंदजी सावंत साहेब, रत्न सिंधू कोकण रहिवासी मंडळ टिटवाळ्याचे अध्यक्ष,
काय म्हणून काम करतो. हो का? हो का?
तसेच सौ सुप्रियाजी आचरेकर मॅडम, स्वराज्य रागरागिणी महिला संस्था टिटवाळा संस्थापिका अध्यक्ष जर आले असतील तर कृपया त्यांनी व्यासपीठावर स्थान बंदवायचं आहे.
मला पाठवा.
तर मित्र हो, असा हा कोकण मंडळाचा कार्यक्रमाला सुरुवात झालेली आहे.
हो का? असतील ना युट्यूबचं सगळं हे असेल.
तुम्ही तर नेहमी कोकणामध्ये जात असाल आणि कोकणामध्ये आपलं स्वतःचं घर एक तरी असावं की जेणेकरून पुढील पिढीला कोकण म्हणजे काय हे त्याला समजू शकेल.
जरूर जरूर.
मित्र हो, गावाबद्दल आपल्याला आपली तळमळ आणि अभिमान खरोखरच खूप अभिमान वाटावा असेल. आपल्या कोकणाला आपण पुढे घेऊन जायचं आहे.
सर्वांनी आता आपल्या कोकण रहिवाशी मंडळ टिटवाळा या कार्यक्रमाची तर प्रगती झालेली आहे, पाहुणे मंडळीही आले, तर काही करमणूक म्हणून एक सांस्कृतिकच्या माध्यमातून गाववाल्यांनो, आता जे आपल्याकडे विक्रमजी बापट सर आले होते महागणपतीचे, त्यांनी आपल्याला सांगितलेले कोणतेही मेडिकल आरोग्याविषयी आपल्याला जर मदत हवी असेल तर आपण नक्की त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे. त्यांना जोरदार टाळ्या होऊन जातं त्यांच्यासाठी. संतोषजी राणे यांच्या माध्यमातून त्यांच्यावर आम्ही पोहोचू. कोणाला जर काही मदत लागली असेल तर त्यांनी त्यांच्याशी संपर्क साधून आपला आरोग्यविषयक प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा आहे. आता पाहुणे येईपर्यंत अरे नाखवा, नाखवा, गुम माहिला जाते, गुम माहिला.